दिल्लीतल्या बॉम्बस्फोट घटनेनंतर कोकण किनारपट्टीवर हाय अलर्ट जारी करण्यात आले आहे. रत्नागिरीसह संपूर्ण कोकण किनाऱ्यावर सुरक्षेची कडक उपाययोजना करण्यात आली आहे. कोकणातील तब्बल 525 लँडिंग पॉईंट्सना संवेदनशील घोषित करण्यात आले असून या ठिकाणी पोलीस आणि तटरक्षक दलाकडून सतत सागरी गस्त सुरू आहे. समुद्रात मासेमारीसाठी जाणाऱ्या मच्छीमारी नौकांवर विशेष लक्ष ठेवण्यात येत आहे. तसंच बॉम्बशोध पथकाकडून किनाऱ्यांवर आणि बंदर परिसरात तपासणी मोहीम सुरू करण्यात आली आहे. सागरी महामार्गावरून जाणाऱ्या प्रत्येक वाहनाची तपासणी केली जात आहे आणि संशयास्पद हालचालींवर पोलिसांची करडी नजर आहे. पोलीस निरीक्षक विवेक पाटील यांनी सांगितलंय की कोकण किनारपट्टीवर सतत गस्त वाढवण्यात आली असून कोणतीही संशयास्पद हालचाल दिसल्यास त्वरित कारवाई केली जाईल.
काल दिल्ली बॉम्ब स्फोटाच्या पार्श्वभूमीवर जो अतिदक्षतेचा इशारा सर्व संपूर्ण कोकण किनारपट्टीला देण्यात आलेला होता, त्या अनुषंगानं जिल्ह्यातील महत्वाची पर्यटन स्थळे, महत्वाची बंदरे, महत्वाचे पूल या ठिकाणी बॉम्बस्फोट विरोधी तसेच घातपात विरोधी चेकिंग प्रशिक्षित पथकामार्फत चालू आहे. तसेच विविध ठिकाणी पेट्रोलिंग, पोलिसांचे पेट्रोलिंग, संयुक्त गस्त, जसे की बाकीचे स्टेक होल्डर्स कोस्टल सिक्युरिटीच्या दृष्टीने महत्वाचे कस्टम्स असतील, कोस्टगार्ड असतील, यांच्याही समन्वयातून पोलीस गस्त प्रभावीपणे चालू आहे.